नाता है. श्रीरामाशी शिवसेनेचं अत्यंत अत्यंत जिव्हाळ्याचं, भावनिक आणि जुनं नातं आहे. ते फक्त एखाद्या व्यक्तीचंच असतं असं नाही, एखाद्या पक्षाचं असतं नाही. सगळ्यात जर पुराणं नातं असेल तर ते शिवसेनेचं आहे. शिवसेना नसती तर हे प्रदर्शन सुभाष देसाई साहेबांनी बाजूला लावलंय ते आपण पाहिलं असेल. शिवसेनेचे वाघ नसते तर, शिवसेना नसती तर अयोध्येत काल प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठाच होऊ शकली नसती. शिवसेनेचे वाघ तिथे पोहोचले. शिवसेनेच्या वाघाने धैर्य दाखवलं, शौर्य दाखवलं आणि म्हणून काल देशाच्या पंतप्रधानांना अयोध्येत जाऊन प्रभू श्रीरामाची प्राणप्रतिष्ठा करता आली. म्हणून शिवसेनेचं प्रभू राम से पुराना नाता है.